रविवार दिनांक 23 जून 2024 रोजी दंडोबा डोंगरावर सर्वांच्या सहयोगाने वृक्षारोपण मोहीम यशस्वीरित्या पार पडली. जवळपास 250 झाडे या मोहिमेअंतर्गत लावण्यात आली. या मोहिमेत शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर माननीय श्री अनिल बागणे सर खास करून उपस्थित होते. चंदाबाबा सेवा प्रतिष्ठान, विद्या सन्मतीदास सेवा संस्था धर्मनगर, वीर सेवा दल मालगाव, चंदाबाबा सायकल ग्रुप मालगाव, सह्याद्री सायकल ग्रुप इचलकरंजीचे सदस्य, कार्यकर्ते तसेच दिगंबर जैन बोर्डिंग सांगलीचे विद्यार्थी तसेच महिलांनीही यामध्ये हिरिरीने सहभाग घेतला. या मोहिमेसाठी श्रमदान, वृक्षदान तसेच सर्वतोपरी सहकार्य केलेल्या सर्वांना मनापासून धन्यवाद. इथून पुढेही असेच एकजुटीने आपण असे कार्य करत राहू, असे आवाहन यावेळी करण्यात आले.
आपण सर्वांनी या जिनेश्वराच्या साक्षीने इथं दंडोबावरती फक्त आपण त्याचा उच्चार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या वृक्षारोपणाला इथं सुरुवात होणार आहे. तर सुरुवात करूया आपण पहिल्यांदा. त्यामध्ये वृक्षाचं महत्त्व काय असतं किंवा झाड आपल्यासाठी काय भूमिका बजावत असतात हे सांगत असताना सयाजी शिंदे आपल्याला सांगतात. मी म्हणत असताना आपण फक्त पाठीमागं आपल्या एकदा बोलायचं आहे. सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस उगवतो.
सूर्य उगवतो तेव्हा फक्त दिवस उगवतो.
सूर्य उगवतो तेव्हा दिवसाची सुरुवात होते.
सूर्य उगवतो तेव्हा दिवसाची सुरुवात होते.
पण झाडे उगवतात तेव्हा चांगल्या दिवसांची सुरुवात होते.
पण झाडे उगवतात तेव्हा चांगल्या दिवसाची सुरुवात होते.
झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पान देतं.
झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पान देतं.
पक्ष्यांना उघडं रान देतं.
पक्ष्यांना उघडं रान देतं.
श्वासासाठी ऑक्सिजन देतं.
श्वासासाठी ऑक्सिजन देतं.
सगळंच देतं झाड.
सगळंच देतं झाड.
आईच्या मायेनं झाडच करतं आपलं लाड.
आईच्या मायेनं झाडच करतं आपलं लाड.
झाड आहे औषध.
झाड आहे औषध.
झाड आहे देव.
झाड आहे देव.
पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी.
पुढच्या पिढीच्या आरोग्यासाठी.
किमान 10 झाडं लावून ठेव.
किमान 10 झाड लावून ठेव.
किमान 10 झाडं लावून ठेव.
किमान 10 झाड लावून ठेव.
धन्यवाद. आणि हीच वाक्य आपल्या हृदयामध्ये आपण सर्वांनी उतरवायची आहेत. आणि फक्त एखाद्या वृक्षारोपणाच्या ठिकाणी उपक्रम आला आणि तिथं जाऊन आपण काम केलं यापेक्षा जात असताना, येत असताना आता आपल्याला.